जनावरांच्या धरपकडीविरोधात मिरजमध्ये बेपारी समाज आक्रमक. जमियतुल कुरेशच्या मेळाव्यात निर्णय. बुधवारपासून मटण दुकाने व जनावरांची खरेदी विक्री बंद. सांगली, कोल्हापूर, सातारा, कराड व इतर भागातील बेपारी समाज सोमवारी मिरजमध्ये एकवटला. जमियतुल कुरेशच्या वतीने आयोजित अर्बन हॉल येथील मेळाव्यात जनावरांच्या वाढत्या धरपकडीविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. शासनाच्या भूमिकेचा निषेध करत संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. शासनाच्या उदासीनतेविरोधात एकवटले बेपारी. मेळाव्याला मोठ्या संख्येने बेपारी हजर होते. सध्या जनावरे कतलीसाठी वाहतूक करताना अनेक संघटनांकडून बेपारी समाजाला अडवले जात असून जनावरे पकडली जात आहेत. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. शासन याकडे गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बुधवारी मटण दुकाने पूर्णपणे बंद. या पार्श्वभूमीवर मिरज शहर जमियतुल कुरेशचे अध्यक्ष हाजी इरफान बेपारी यांच्या अध्यक्षतेखाली एकमुखी निर्णय घेण्यात आला. बुधवारपासून मिरज शहरातील मटण दुकाने व जनावरांची खरेदी विक्री पूर्णतः बंद ठेवण्यात येणार आहेत. मिरज येथील जनावर बाजार सुरू असतानाही जमियतुल कुरेशच्या बैठकीत झालेल्या निर्णयामुळे कोणीही जनावर विकत घेत नसल्याने बाजारातील लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. जनावरे जागीच उभी असून त्यांची खरेदी थांबली आहे. शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत खरेदी नाही. जमियतुल कुरेश संघटनेच्या बेमुदत खरेदी विक्री बंदने जनावरांच्या बाजारपेठेत ठप्प स्थिती, लाखोंची उलाढाल ठप्प, शेतकरी आणि व्यापारी अडचणीत.
नाव यास्मीन जैनुद्दीन कुर्णे. मी म्हस भाकड म्हस विकायला आणलो होतो आणि त्याच्या ते कोण घ्यायला तयार नाही आहे. माझ्या मुलगीचं लग्न आहे. आता मला अति त्रास आहे. मी काय करू? धंदा सगळा बंद पडला आहे. कटिंगवाली कोण जनावर घेऊन झाल्यात. आम्हाला व्यापार बी होत नाही. आम्हाला लय त्रास व्हायला लागलाय. आता आम्ही काय करणार?
बरोबर. दगडू गणपती कांबळे, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही दोन म्हशी घेऊन आलतो, विकल्या नाहीत. व्यापारी घ्यायला तयार नाहीत, शेतकरी घ्यायला तयार नाहीत. बाकड म्हशी काय करायच्या? शेतकऱ्याच्या म्हशी बाकड ते कुठं सोडाय कुणीकडे? आम्ही गाभण बाकड म्हशी विकतो आणि गाभण म्हशी विकतो. योग्य दरा मिळाला तर आम्ही घेणार, योग्य मिळाला आम्ही देणार. ही आम्हाला शासनाने ही बंदी त्याच्यावर घालू नये. गाभण म्हशीचा व्यापार चालू व्हावा, बाकड म्हशी स्वस्तात व्यापाऱ्याला द्यावी. ते बी ती कशाला कसा म्हणून माणसं नेतात, त्याचं पण रिझर्व चालावं. गाडी अडवून आणि कोण आहे त्याला शासनाने त्याच्यावर जबरदस्ती करून त्याला अटक करावी, नाही तर त्याचा हक्कलपट्टी करावी.
शकील बेपारी जनावर कुरेशी समाजाने या वतीनं जनावरांची खरेदी विक्री बंद केलेली आहे. ज्यामुळे बंद केलेली आहे, जे आम्हाला ते त्रास आहे, जे रस्त्यावरचा त्रास आहे, जनावरं धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे. कशाबद्दल यांनी धरा धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे? हे समाजानं आपले निर्णय घेतलेले आहे की काय आमची खरेदी विक्री हे बाजारात आम्ही बंद केलेली आहे. ह्याच लोकांनी जनावरांचे कुठले जनावर खरेदी करायचं, ह्यांनी आणायचं काय आम्हाला निर्बंध झालं आहे. त्यात गाभण जनावरं, पार्टे जनावरं, भाकड जनावरं यांनी आणताना धरा लागलं आहे. काय पद्धतीने यांनी धरा लागलं आहे? ह्यानासनी अधिकार कोण दिलेला आहे ह्यासनी जनावरं धरून? पोलीस शासनसुद्धा ह्यांच्यापेक्षा काय ऑब्जेक्शन घेईना. ह्याने मिळून जे धंदा आम्हाला रुकावट आणा लागला आहे, व्यापारी पद्धतीनं व्यापारी करायला देना. आम्ही हे समाजानं, कुरेशी समाजानं हे ठरवलेलं आहे, प्रत्येक बाजारातली खरेदी विक्री आम्ही बंद केलेली आहे. त्या पद्धतीनं जातकर समाजानं, व्यापारी संघटनांना आम्हाला ही मदत करायला लागलं आहे. या बाजारात आम्ही जे खरेदी विक्री बंद केलेली आहे, त्या पद्धतीने आम्हाला सगळेजण सहकार करावं.
मी यासीन व्यापारी बोलतोय, मिरज. प्रत्येक बुधवारी 50-50 जनावरं जी विक्री होत होती, जे काल जे कुरेशी समाज जे निर्णय घेतला तिच्यामुळं जी जनावरची विक्री जे थांबलेलं आहे. जे शेतकरी वर्ग आहे ते एखादं भाकड जनावर किंवा दुधावर जे जनावर असतंय ती मसरं देऊन ताजी म्हैस घेऊन जाऊन तिने जे व्यवहार करत होतं ते व्यवहार थांबलेला आहे. जेवढं भाकड म्हशी जे जात्यात तेवढं ताजे म्हशी पण यायला, दुधाच्या म्हशी, गाय म्हणा, ही सगळं तिने खरेदी करायला आज तिच्यावर चांगलंच परिणाम झाला. म्हणजे 100%मध्ये 10% पण व्यवहार आज झालेला नाही आहे. जसं जनावर आम्ही आणलं तर तसं जनावर तर आम्ही परत घेऊन चाललो आहे. ही अडचण अशी आली आहे की गाभण म्हैस जनावर असू दे, गाभण गाई असू दे, ह्यासाठी आम्ही जनावर गाडीतनं आणताना सांगोला बाजार करतो, इकडं प्रत्येक बाजार बाजार आम्ही जनावर भरून आणतो आणि आम्हाला ती लोक त्रास देतात, गाडी अडवतात आणि घरात जे भाकड आहे म्हणतात त्यांनी देशी गाई आहे म्हणून ते नेऊन आम्हाला ते गोशालात घालायचं किंवा पोलीस स्टेशनमध्ये घालायचं, ही तर व्यापाऱ्याला त्रास होत आहे. तिच्यामुळं ही काल निर्णय कुरेशी समाजाने घेतल्यामुळं ही व्यापाऱ्यावर लई मोठं परिणाम झाला आहे. हे व्यापारी लई अडचणमध्ये आलं आहे. आजची जी बाजारची खरेदी होती, जी खरेदी विक्री होत होती, ते मागल्या बाजारी जसं खरेदी 50-60 जनावर विकत होते, आज त्यातलं पाचही जनावर विकलेलं नाही आहे. जसं व्यापारी इथं जनावर घेऊन आलं तर तसं परत घेऊन गेलेलं आहेत आणि एकही भाकड जनावर जे आहे त्याची बी खरेदी झाल्या नाही. शेतकरी पण इकडं जनावर ती बंद सगळं मोबाईलवर झाल्यामुळं, सगळ्याला नेटवर्क फिरल्यामुळं ती कुणी शेतकरी इकडं आणलेला नाही. ह्यात व्यापारी तर नुकसान आहेच आहेच आणि ह्यात मोठं नुकसान जे होत आहे ती शेतकरीचं होत आहे. शेतकरी एखादं जनावर आणून आम्हाला निम्म्या किमतीवर देत आहे, तिच्या मोबदल्यात आम्ही दुधाचे मस्त त्यासनी देतोय. आज ते व्यवहार थांबलेला आहे. हिचं आम्हाला निर्णय जे शासनाकडून जे पाहिजे, जे रीतसर जे जे काय हे लोक धरपकड जनावरांची होत आहे हे थांबायला पाहिजे. आम्हाला योग्य.